राजकारणात आरोप प्रत्यारोप सामान्य गोष्ट असली तरी जेव्हा दोन बंडखोर स्त्रिया एकमेकींवर आरोपांची साखळी फेकतात तेव्हा ती एक सामान्य वादविवाद न राहता स्फोटक आणि संघर्षात्मक रूप घेतो. ठाकरे गटातील आक्रमक नेत्या सुष्मा अंधारे आणि सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांच्यात सध्या सुरू असलेल्या सोशल मीडिया युद्धात एक गूढतेचा आणि राजकीय शहकाटशहाचा थरार पाहायला मिळतोय. नमस्कार, मी दिवाणी, तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. जेव्हा दमानिया यांनी दावा केला की अंधारे यांनी अजित पवार यांच्या घरी जाऊन भेट दिली होती, तेव्हा हे प्रकरण आणखीनच तापलं. आता हा वाद केवळ ट्विटरपुरता मर्यादित नसून तो महाराष्ट्रातील राजकीय नकाशावर एक गूढ सावली टाकत आहे. सुष्मा अंधारे यांनी एक्सवर एक ब्रॉडकास्ट ग्रुपचा स्क्रीनशॉट शेअर केला, ज्यामध्ये विचारण्यात आलं होतं की सुष्मा अंधारे अजित पवार गटात जाणार आहे का? हा मेसेज पाहून अंधारे भडकल्या आणि त्यांनी anjali damania यांना थेट उद्देशून लिहिलं की अहो दमानिया, जरा दमानं घ्या की किती तो प्रसिद्ध झोचात राहण्याचा सोस. या वाक्यातून सुरुवात झालेल्या टीकास्त्रांची मालिका सोशल मीडियावरती झडू लागली. अंधारे यांनी स्पष्ट केले की तुम्ही हा मेसेज का पाठवला? तुम्ही माझे PR आहात का की ठरवून ओबीसी नेत्यांना संपवण्याची मोहीम राबवताय? दमानिया यांचं उत्तर अधिकच कडवट होतं. त्या म्हणाल्या, फक्त आडनावाने तुम्ही मला संबोधतात, मला ते सुद्धा करता येणार नाही, कारण केवळ अंधार आहे. या उत्तरातून दमानिया यांनी आपला राग उघड केला. त्यांनी सांगितलं की त्यांना फेब्रुवारी महिन्यातच खात्रीशीर माहिती मिळाली होती की अंधारे यांनी अजित पवार यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली होती. जर बातमी करायची असती तर तेव्हाच केली असती, असं स्पष्ट करत दमानिया म्हणाले की तुम्ही कुठेही जा, मला फरक पडत नाही. दमानिया यांनी पुढे स्पष्ट केले की काल एका न्यूज चॅनलने ट्विट केलं की ठाकरे गटातील कोणीतरी अजित पवार गटात जाणार आहे. त्यावर मी माझ्या मीडिया ब्रॉडकास्ट ग्रुपवर एक प्रश्न विचारला. हा प्रश्न स्क्रीनशॉट रूपात अंधारे यांच्या हाती लागला आणि वादाचे नवे पूर्व सुरू झालं. सुष्मा अंधारे यांचा राग अनावर झाला आणि त्यांनी दमानियावर खोटं पसरवण्याचा आरोप केला. त्यानंतर दोघींनी एकमेकींवर वैयक्तिक आरोप करत सोशल मीडियावरती पोस्ट टाकण्यास सुरुवात केली. राजकीय निरीक्षकांचे म्हणणे आहे की या वादाचा थेट परिणाम ठाकरे गटाच्या एकजुटीवर होऊ शकतो. दुसरीकडे भाजप किंवा शिंदे गट या वादाचा राजकीय फायदा घेण्याचा तयारीत असल्याचं बोललं जात आहे. या वादामुळे सुष्मा अंधारे यांच्या ओबीसी नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतात. anjali damania या आपल्या थेट आणि निष्पक्ष भूमिकेसाठी ओळखल्या जातात, त्यामुळे त्यांच्या दाव्याला हलकं घेणं कठीण आहे. मात्र अंधारे यांनी अजून तरी या आरोपांना पूर्णपणे नकार दिला आहे. या सगळ्या प्रकरणात खरं काय आणि खोटं काय हे काळच ठरवेल, असं निरीक्षकांचं म्हणणं आहे. एका बाजूला ठाकरे गटाची अखंडता आणि दुसरीकडे ओबीसी नेतृत्वाचं अस्तित्व यावर हा वाद थेट परिणाम करू शकतो. सामान्य लोकांमध्ये या वादाबद्दल प्रचंड उत्सुकता आहे, कारण यामागे राजकीय पक्षांतर्गत हालचाली लपलेल्या असल्याची चर्चा आहे. अजित पवार गटाच्या आगामी रणनीतीवरही या प्रकरणाचा परिणाम होऊ शकतो. दमानिया यांचं म्हणणं आहे की माझं काम म्हणजे सत्य मांडणं, आणि जे खरं आहे ते जनतेपुढे आणणं. तर अंधारे म्हणतात, कोणताही आरोप किंवा टीका माझ्या चळवळीला रोखू शकत नाही. या दोन शक्तिशाली महिलांमधील संघर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा अध्याय लिहितो आहे. एका बाजूला जुन्या साथीदारांमधील वितुष्ट आणि दुसरीकडे सत्ता समीकरणं बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या वादामुळे सोशल मीडियावर दोघींचे समर्थक एकमेकांवर टीकेचे झोड उठवत आहेत. या झगड्यामुळे ओबीसी समाजातही मतविभाजन होण्याची शक्यता आहे. तज्ज्ञांच्या मते हाच क्षण आहे जिथे विरोधक त्यांच्या बाजूने वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करतील. या सगळ्या घडामोडींनी महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापले आहे. मीडिया हाऊसेस सुद्धा या वादावर आपली नजर ठेवून आहेत. ही लढाई केवळ अंधारे विरुद्ध दमानिया अशी न राहता पक्षांतर्गत धोरणांवरही परिणाम करू शकते. भविष्यात अंधारे यांचा राष्ट्रवादी प्रवेश होतो की नाही हे पाहणं उत्सुकता ठरेल. दमानिया यांचा आरोप जर सिद्ध झाले तर अंधारे यांचा राजकीय विश्वासार्हतेवर मोठा आघात होऊ शकतो. या सर्व घडामोडींतून स्पष्ट आहे की महाराष्ट्रातील राजकारण अजूनही अनपेक्षित वळण घेऊ शकतं. यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.